सध्या स्टार प्रवाह वाहिनीवरील प्रेमाची गोष्ट मालिका खूप चर्चेत आहे. कारण आहे तेजश्री प्रधान. अभिनेत्री तेजश्री प्रधानने प्रेमाची गोष्ट मालिका अचानक सोडल्यामुळे चाहत्यांसह प्रेक्षकांना धक्का बसला आहे. सोशल मीडियावर नाराजीचा सूरज पाहायला मिळत आहे. प्रेमाची गोष्ट मालिकेत तेजश्रीची जागा अभिनेत्री स्वरदा ठिगळेने घेतली आहे. लवकरच स्वरदा मुक्ताच्या भूमिकेत पाहायला मिळणार आहे. त्यामुळे सध्या एका बाजूला तेजश्रीच्या एक्झिटमुळे मालिकेविषयी खूप चर्चा रंगली आहे, तर दुसऱ्या बाजूला प्रेमाची गोष्ट मालिकेतील अभिनेता बायकोबरोबर परदेशात फिरायला गेला आहे. प्रेमाची गोष्ट मालिकेतील मिहीर म्हणजेच अभिनेता राजस सुळे डिसेंबर दोन हजार चोवीस मध्ये लग्नबंधनात अडकला आहे. चैत्राली पितळे हिच्याशी राजसने लग्नगाठ बांधून आयुष्याच्या नव्या प्रवासाला सुरुवात केली होती. गेल्या नऊ वर्षांपासून हे दोघं रिलेशनशिपमध्ये होते. अखेर डिसेंबर दोन हजार चोवीस मध्ये राजस आणि चैत्राली यांचा मोठ्या थाटामाटात लग्न सोहळा पार पडला. लग्नासाठी राजस सुळे आणि चैत्राली पितळे यांनी राजेशाही लुक केला होता. लग्नाच्या एकोणीस दिवसानंतर दोघं आता परदेशात फिरायला गेले आहेत. याचे फोटो व्हिडिओ दोघांनी इंस्टाग्राम स्टोरीवर शेअर केले आहे. चला जाऊया असं लिहित चैत्रालीने विमानतळाबाहेरील फोटो शेअर केला आहे. त्यानंतर राजसचा व्हिडिओ शेअर केला आहे. मग राजसच्या पत्नीने फिरायला जाण्याच्या ठिकाणाचा खुलासा केला आहे. तिसऱ्या स्टोरीमध्ये तिने नेटकऱ्यांना काही पर्याय देऊन फिरायला जाण्याचे ठिकाण निवडा असं सांगितलं आहे. यावेळी नेटकऱ्यांनी अचूक उत्तर दिलं आहे. राजस आणि चैत्राली न्यूझीलंडला फिरायला गेले आहेत. तर राजस आणि चैत्रालीचे फोटो तुम्हाला आवडले का हे नक्कीच कमेंट्समध्ये सांगा व अशाच मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.